श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, पालकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, विद्यार्थी पालकांसाठी आणखीन एक धक्कादायक बातमी कुठली आहे, काय हे आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शैक्षणिक अपडेट्स, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स, पुढील प्रवेश प्रक्रिया, ITI, diploma, commerce, arts, science, त्याचप्रमाणे सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सर्व शैक्षणिक माहिती भेटणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. तुम्हाला जेणेकरून सर्व सरकारी आणि शैक्षणिक अपडेट्स भेटतील, नोकरीचे फॉर्म भरता येतील, त्याचप्रमाणे शिष्यवृत्तीचे. तर गुगलवर नक्कीच सर्च करा nanafoundation7.com. तर बघूयात की ही घटना काय आहे, पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, ही अत्यंत महत्वाची बातमी तुमच्यासमोर मी सांगतोय की महाराष्ट्रातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. विद्यार्थ्यांनी पालकांसाठी अत्यंत महत्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पूर्ण मी माहिती तुम्हाला देणार आहे. त्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी, पालकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. महाराष्ट्रात रॅगिंग विरोधात कठोर कायदा केला असला तरी अद्याप देखील महाराष्ट्रातील महाविद्यालयात रॅगिंगच्या घटना घडत आहेत. अशाच प्रकारची एक घटना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील रॅगिंगचा प्रकार समोर आलेला आहे. कनिष्ठ विद्यार्थ्याची रॅगिंग केल्याप्रकरणी घाटी रुग्णालयातील 3 वरिष्ठ विद्यार्थ्यांना 6 महिन्यासाठी निलंबित केले होते. त्याचप्रमाणे त्यांना 25,000 रुपये दंड ठोठावल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिलेली आहे. आता हे पूर्ण वृत्त काय, त्याचप्रमाणे विद्यार्थी जे बाहेर शिकायला जातात, हॉस्टेलला जातात, कॉलेजला ऍडमिशन घेतात, त्यावेळेस पालकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे आणि नक्की घटनाक्रम काय याची आपण माहिती घेऊयात. व्हिडिओ पुढे जाण्याच्या आधी एक सेकंड लागतो, लाईक करा, फटाफट लाईक करा. तर भरपूर विद्यार्थी पालकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, शासकीय विद्यालय रुग्णालय म्हणजेच घाटीच्या MBAच्या तृतीय वर्षातील 6 विद्यार्थी द्वितीय वर्षातील 6 विद्यार्थ्यांना चहा, कॉफी, नाश्ता, सिगरेट आणायला सांगून सतत त्रास देत होते. म्हणजे सिनियर मुलं ज्युनियर मुलांना त्रास देतात, रॅगिंगच्या घटना होतात, त्यामुळे बरेच मुलं डिप्रेशन मध्ये जातात आणि बऱ्याच काही तुमच्या कानावर घटना आल्या असतील, टोकाचे पाऊल देखील उचलतात. तर मुलांना सतत तुम्ही तुमच्या संपर्कात ठेवलं पाहिजे. पालकांनी जे पण तुम्ही मुलं बाहेर शिकायला आपल्यापासून लांब पाठवतात, हॉस्टेलला असेल, कुठे कॉलेजला असेल, तर त्यांच्याशी सातत्याने संपर्कात राहिलं पाहिजे. काही विद्यार्थी सांगत नाहीत, आपली खंत वगैरे व्यक्त करत नाहीत, तर त्यांच्याशी एका मित्राप्रमाणे तुम्ही वागलात तर नक्की ते मुलं तुमच्याशी शेअर करतील. तर हा प्रकार जवळपास 3 महिन्यांपासून सुरू होता. 3 महिन्यांपासून ते सिनियर मुलं ज्युनियर मुलांना त्रास द्यायची. तर शनिवारी रात्री द्वितीय वर्षातील एका विद्यार्थ्याने तृतीय वर्षातील विद्यार्थ्याचे काम ऐकले नाही. सातत्याने काम सांगत असल्यामुळे तो देखील कंटाळा असेल आणि अशा प्रकारच्या डिप्रेशनमुळे त्याच्या अभ्यासावर देखील परिणाम होत असेल. तुम्हाला काय वाटतं, काय शिक्षा झाली पाहिजे, अशा काय ठोस योजना केल्या पाहिजेत ज्यामुळे अशा घटना बंद होतील?
तर त्यामुळे त्यातील एका विद्यार्थ्याने त्यांची कॉलर पकडली आणि शिवीगाळ केली. या प्रकारामुळे चिडलेल्या विद्यार्थ्याने थेट आपल्या वडिलांना हा सर्व प्रकार सांगितला आणि त्याच्या वडिलांनी नंतर प्रशासन आणि अँटी रॅगिंग कमिटीकडे या संदर्भात तक्रार केली. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन कमिटीने तातडीने बैठक बोलावली आणि चौकशी केली. तर चौकशीत समजलं की रॅगिंग झाल्याचे स्पष्ट झालेले आहे. तुम्ही मुन्नाभाई MBBS picture बघितला असेल, त्या ठिकाणी देखील संजय दत्त जे ऍक्टर आहेत त्या ठिकाणी रॅगिंग करतात आणि ते कशा प्रकारे त्याला हँडल करतात ते तुम्ही बघितलं असेल. परंतु तो पिक्चरियल भाग आहे. अशा प्रकारची रॅगिंग करतात, परंतु मुलं डिप्रेशनमध्ये जातात आणि काहीतरी टोकाचं पाऊल उचलतात. त्यामुळे लवकरात लवकर अशा घटना टाळण्यासाठी पालकांनी देखील सतर्क राहणे गरजेचं आहे. आता या मुलाने ही गोष्ट शेअर केल्यामुळे त्या पालकांना माहीत पडली, पालकांनी तक्रार केली, चौकशी केली, समिती स्थापन केली आणि याच्यानंतर अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी नॅशनल मेडिकल काउन्सिलच्या नियमानुसार कारवाई केली. घाटी रुग्णालयात रॅगिंगचा प्रकार हा उघडकीस आल्याने एकच खळबळ उडालेली आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक, एक चिंतेचे वातावरण त्यांच्यात निर्माण झालेले आहे. जर तुमचा मुलगा हा बाहेर कुठे शिक्षण घेत असेल, बाहेर तुम्ही हॉस्टेलला ठेवला असेल, तर त्याला तुम्ही सातत्याने या गोष्टीची चर्चा करावी. काय त्रास होतो का, कुठल्या गोष्टीची अडचण आहे का, त्याला वर्षातून तुम्ही महिन्याला 2 महिन्याला तरी भेट दिली पाहिजे. फिजिकली तुम्ही त्याला व्यवस्थित कॉन्टॅक्ट केला तरच तुम्हाला त्याच्याबद्दल सर्व माहिती भेटू शकते, कारण मुलं फोनवर काही गोष्टी शेअर करत नाहीयेत. महाराष्ट्रात रॅगिंगच्या घटना अजून घडत असल्याने चिंता व्यक्त केली जाते. सरकारने या प्रकरणी ठोस भूमिका घेऊन दोषीवर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी विद्यार्थी पालक करत आहेत. घाटी रुग्णालयातील प्रकार हा गंभीर असल्याचे देखील बोलले जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर विद्यार्थी पालकांपर्यंत ही माहिती पोहोचेल, सरकारपर्यंत देखील हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि नक्कीच सरकारने देखील याच्यावर एक ठोस पाऊल उचललं पाहिजे. अशा प्रकारच्या घटनांना आळा बसला पाहिजे, थांबल्या पाहिजे. या प्रकारच्या घटनांमध्ये काही मुलं टोकाचं पाऊल उचलतात, त्यामुळे ते आई वडिलांना किती जीवनभरचं दुःख होतं तुम्ही देखील समजू शकतात. तर अशा घटना थांबवण्यासाठी काय उपाययोजना असतील तुम्ही देखील कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ बद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायच्यात प्रतिक्रिया द्या. अधिक माहितीसाठी Instagramला तुम्ही मला मेसेज करू शकता. त्याचप्रमाणे nanafoundation7.comला सर्च करा, सर्व रेग्युलर तिथे अपडेट्स तुम्हाला भेटतील. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.